नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या इंडियन ओव्हरसीज बँकेमार्फत अधिकारी पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. महाराष्ट्रासाठी देखील या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत पदं भरली जाणार आहे. 31 मे 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. 400 जागा या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 85,920 प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या इंडियन ओव्हरसीज बँकेमार्फत तब्बल 400 पदांची बंपर भरती केली जाणार आहे. महाराष्ट्रात देखील काही पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. लोकल बँक ऑफिसर म्हणजे स्थानिक अधिकारी पदांची ही भरती असणार आहे. यासाठी www.iob.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उद्यापासून म्हणजेच 12 मे 2025पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात केली जाणार आहे. तर 31 मे 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन देखील करू शकणार आहात. एकूण 400 पदांची ही बंपर भरती असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी 45 जागा असणार आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी येत असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या राज्यासाठी देखील ॲप्लिकेशन करू शकता, मात्र त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. संपूर्ण वॅकन्सी कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केल्या जाणार आहे त्याचे डिटेल देखील तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे. उमेदवार जो आहे कोणत्याही एकाच राज्यातून या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता, जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो तुमचं वय 20 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील लोकांना विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष, तर 1984 रायवट उमेदवारांसाठी 5 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी देखील 5 वर्ष वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये पगार देखील तुम्हाला जबरदस्त असा दिला जाणार आहे. 48,480 ते 85,920 या स्केलनुसार तुम्हाला हा पगार असणार आहे. स्केल 1 असिस्टंट मॅनेजर पदाची ही वॅकन्सी असणार आहे आणि या स्केलनुसार तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट्स देखील तुम्हाला दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे 2 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळामध्ये तुमचा परफॉर्मन्स म्हणजे तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुम्हाला लगेच परमनंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, 3 वर्षाचा बॉन्ड पिरियड असणार आहे, म्हणजे जॉईन केल्यानंतर 3 वर्ष तुम्हाला सोडता येणार नाही आणि सोडायचं असेल तर 2 लाख रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सिलेक्शन प्रोसेस तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम या पदासाठी ऑनलाईन एक्झाम तुमची घेतली जाणार आहे. त्यानंतर लँग्वेज प्रॉफिशन्सी टेस्ट आणि सर्वात शेवटी पर्सनल इंटरव्ह्यू अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन एक्झाममध्ये 4 वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये reasoning and computer aptitude, general and banking awareness, data analysis and interpretation आणि इंग्लिश नॉलेज या विषयांचा समावेश असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 140 प्रश्न 200 गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 3 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. 0.25 इतके मार्क तुमचे प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी कापले देखील जाणार आहे. आता यामध्ये जे उमेदवार क्वालिफाय होतील अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजेच लँग्वेज प्रॉफिशन्सी टेस्ट त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये ज्या स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या स्टेटची लोकल लँग्वेजची टेस्ट तुमची असणार आहे. जसं महाराष्ट्रासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर मराठी विषयाची पेपर तुमचा या ठिकाणी घेतला जाणार आहे. मात्र असे उमेदवार ज्या उमेदवारांनी 10वी किंवा 12वीला त्यांना मराठी विषय होता आणि मराठी विषय घेऊन ते 10वी किंवा 12वी पास आहेत अशा उमेदवारांना ही टेस्ट घेण्याची आवश्यकता नसणार आहे. यानंतर मित्रांनो, या टेस्टमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. यानंतर फायनल जे सिलेक्शन तुमचं केलं जाणार आहे यासाठी ऑनलाईन एक्झामचे 80% मार्क आणि इंटरव्ह्यूचे 20% मार्क काउंट केले जाणार आहे आणि फायनल तुमची निवड यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. ॲप्लिकेशन गायडन्स तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.iob.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्याचे देखील प्रोसेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. संकेतस्थळावरती आल्यानंतर तुम्हाला करिअर या ऑप्शनवरती जायचं आहे. तिथे recruitment of local bank officer 2025-26 या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करणं आवश्यक असणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी click here to register online या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये जे तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचं नाव हे संपूर्ण डिटेल टाकायचे आहे. टाकल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करता येणार आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती आणि काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल टाकून तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी पेमेंट करून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. जनरल, EWS, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 850 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 175 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे.
यामध्ये credit card, debit card, internet, UPI सारख्या ऑप्शनचा तुम्ही वापर करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर पेमेंटची ई रिसिप्ट म्हणजे पावती तुम्हाला तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं पर्सनल जो इंटरव्ह्यू तुमचा घेतला जाणार आहे त्यावेळेसच केलं जाणार आहे, त्याचे देखील तुम्हाला या ठिकाणी नोंद ठेवायची आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. एक्झाम सेंटर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील वेगवेगळे सिटी या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी या ठिकाणी चॉईस देऊ शकणार आहात. काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, जो email address, mobile number form भरतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसद्वारे आणि मोबाईल नंबरद्वारे तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता कशा पद्धतीने फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे त्याचे देखील गायडन्स तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे, ते देखील तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदर बघू शकता. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता कोणकोणते एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, अमरावती, लातूर, नांदेड, जळगाव, धुळे, अकोला, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, जालना या विविध शहरांचा समावेश होतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा.